Mumbai मध्ये साधारणतः एकोणीस हजारापेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात. त्या एकोणीसशे साठ पूर्वीच्या या इमारती आहेत आणि त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे, काही इमारती जीर्ण झालेल्या आहेत, काही इमारती पडलेल्या आहेत, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यापैकी जवळपास तेरा हजारांपेक्षा जास्त इमारती ज्या आहेत पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. या इमारतीतल्या भाडेकरूंना Maharashtra रेंट कंट्रोल ऍक्ट नुसार संरक्षण प्राप्त आहे. या इमारती तसेच त्यातील भाडेकरू व करारनामे त्यांचे कायदेशीर आहेत आणि शासनाने त्यांच्या पुनर्वसनाच्या हक्कामुळे घर मालकांना त्यांच्या मालकी हक्काचा योग्य मोबदला मिळत नाही अशी घर मालकांची तक्रार देखील असते. तसेच भाडेकरू व घर मालकांमध्ये अनेक खटले न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पागडी इमारतीच्या पुनर्विकासाला अल्प प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे पागडी इमारतींचा सुयोग्य व न्याय्य पुनर्विकास गरजेचा आहे. त्यासाठी भाडेकरू तसेच घर मालकांचा हक्क दोघांचाही अबाधित करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांसाठी व अत्यल्प उत्पन्न घटकासाठी फक्त एफ एस आय देऊन चालणार नाही, त्यांच्या घरांची विनाशुल्क पुनर्बांधणीच्या खर्चाची तजवीज करणे सुद्धा गरजेचं आहे. आणि त्यामुळे एक स्वतंत्र नियमावली तयार करण्यात येते आहे, ज्यात खालील तरतुदींचा समावेश करण्यात येणार आहे. भाडेकरूंच्या ताब्यातील घरांचे जेवढे क्षेत्रफळ आहे तेवढा एफ एस आय देय करणे आणि त्याचबरोबर मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक एफ एस आय देय करणे, म्हणजे भाडेकरूंनी जेवढा व्याप्त केलाय तो त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून ई डब्ल्यू एस आणि एल आय जी गटातील पागडी धारकांना त्यांच्या क्षेत्राच्या निःशुल्क पुनर्बांधणीसाठी लागणारा इन्सेंटिव्ह एफ एस आय दिला जाईल, हा देखील निर्णय आपण सरकारने घेतला आहे. जर कोणत्याही कारणामुळे, जसं की हाईट रेस्ट्रिक्शनमुळे किंवा इतर प्रतिबंधामुळे जर या तिन्ही प्रकारचे एफ एस आय पूर्णपणे वापरणे शक्य नसल्यास उर्वरित जो एफ एस आय वाचेल त्याचा टी डी आरच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. या नियमावलीमुळे पागडी सिस्टीमच्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल, या जीर्ण इमारतींची पडझड थांबेल, त्यामुळे होणारी जीवित आणि वित्तहानी. या इमारतींच्या पुनर्विकासासाठी सध्या अस्तित्वात असलेले अन्य पर्याय जसे तेहतीस सात, तेहतीस नऊ तसाच सुरू राहणार, तो अबाधित राहणार. ज्या इमारतींना या स्कीमचा फायदा झालेला नाही त्यांच्यासाठी हा एक नवीन पर्याय ठरेल. आणि या व्यतिरिक्त इमारतीमधील भाडेकरू व इमारत मालकांमधील सुमारे अठ्ठावीस हजार खटले प्रलंबित आहेत. या न्याय प्रक्रियेत देखील अनेक कुटुंब दशकांपासून अडकलेली आहेत, कारण हे खटले निकाली काढण्यासाठी उच्च न्यायालयाच्या पूर्व परवानगीने पुरेशी अतिरिक्त फास्ट ट्रॅक कोर्ट देखील आपल्याला आवश्यक आहे. या योजनेमुळे पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना मालकी तत्वावरील हक्काची घरं मिळणार आहेत.